या अ, ज्या मालिकेतली आमची अ, जी काही पात्र आहेत ते प्रत्येकाचं एक काही ना काहीतरी स्वप्न आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की स्वप्न बघणं हे खूप महत्वाचं आहे.
की एकमेकांच्या साथीने आणि सोबतीने बनतं लक्ष्मी निवास. तर मला खरंच वाटतं की स्वप्न प्रत्येकजण पाहत असतो, ते स्वप्न पूर्ण करायला खूप हातभार लागतात आणि ते जर आपल्याला एकमेकांना देता आले तर आयुष्य स्वर्ग आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचा प्रोमो इतका मनाला लागतो ना, असं वाटतं क्या बात आहे, म्हणजे काय चालू आहे. खरं तर हर्षदाताई, सगळ्यांची तर तू आई आहेसच, पण आता तुझ्याकडे बघून एक पॉझिटिव्ह वाईब येते, पॉझिटिव्ह एनर्जी येते. खरं तर जेव्हा तू जेव्हा पहिल्यांदा प्रोमो बघितलास, शूट आपण करतो, पण जेव्हा तू स्वतः पहिल्यांदा प्रोमो बघितलास, काय वाटलं मनामध्ये?
खरं तर मी ब्लँक होते, कारण मला इतकं स्वतःला इतक्या जास्त मेकअपमध्ये बघायची सवय आहे, इतक्या दागिन्यांमध्ये बघायची सवय आहे, हेअरस्टाईल आणि कलर्ड हेअर आणि एव्हरीथिंग. आणि अचानक मी असे फुल काळे केस आणि कमी दागिने, कमी मेकअप, तर मी थोडा पहिला प्रोमो आल्यानंतर थोडी डिप्रेशनमध्ये होते की हे मला ओळखणार कसं, तर हा थॉट होता. पण मग सेकंड प्रोमो केला तेव्हा त्या प्रोमोत थोडे भडक रंगाची साडी वगैरे होती म्हणून जरा आपलंसं पण वाटलं. पण सेकंड प्रोमो नंतर ना मला त्या गोष्टीची गंमत कळली की एक स्वप्न आम्ही दोघं मिळून पाहतोय, पण सत्य परिस्थिती काय आहे, पण त्या परिस्थितीत सुद्धा ते स्वप्न अजूनही आहे. या वयापर्यंत सुद्धा मला वाटतं ही जी जिद्द आणि चिकाटी या दोन पात्रांची आहे ना, तीच या मालिकेचा यू एस पी आहे की या वयात येऊन सुद्धा अजून ते स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द आहे, ती ताकद आहे. मी ते खूप माझ्या आईमध्ये बघितलेलं आहे. माझी आई आता पंच्याहत्तर वर्षाची आहे आणि अजूनही तिला वाटतं की माझ्यापेक्षा दुसरं कोणतरी जास्त चांगलं काम करते, ते तसा रोल तुला मिळायला पाहिजे. किंवा I am sure episode बघून ती म्हणेल ते जास्त चांगलं काम करतायत तुझ्यापेक्षा. सो तिला अजूनही असं वाटतं की मी सगळ्यांना आउटशाईन करायला पाहिजे, आणखीन काहीतरी करायला पाहिजे. माझी आई जर तू सकाळी असं साडेपाच सहाला उठलं तर ती साडेचार पाचला उठते. मग ती घरातलं समजा काही साल असेल सोललेली, फळ असेल तर ती स्वतःच्या चेहऱ्याला लावते.
हा, अरे. <laughs>
सो माझी आई इतकी नेटाने राहते की तिची साडी नेसण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, केस बांधण्याची विशिष्ट पद्धत आहे.
अरे वा.
ती सकाळी अमुक साडी नेसते, संध्याकाळी ती कधीच तुला नाईटीमध्ये बिल्डिंगच्या खाली जाणार नाही. You know ती सगळ्या गोष्टी इतक्या वयात सुद्धा, बरं हे बोलायचं नाही कारण ती स्वतःचा उल्लेख असा करते, बघ मी अशी मुलगी आहे असा उल्लेख ती स्वतः करते, त्यामुळे तिला आपण असं म्हणायचं नाही तिचं वय झालेलं आहे.
म्हणजे इतकं वय झालं तरी.
म्हणजे age is just that number, you know, असं काहीच माझ्या आईला लागू पडत नाही. पण मला वाटतं माझी आई ज्या पद्धतीची स्त्री आहे की ती ज्या पद्धतीने तिच्या मुलांच्या पाठीशी, नवऱ्याच्या पाठीशी आयुष्यभर उभी राहिली, तिच्या सासरच्या कुटुंबाच्या पाठीशी उभी राहिली, Is an inspiration आणि तिच्यातला खूपसा एलिमेंट आहे जो लक्ष्मी या पात्रामध्ये आहे, त्यामुळे मला हे पात्र खूप आपलंसं वाटतं.
तुषार सर, खरं तर जेव्हा आम्ही बघितलं की हा गाडीचा प्रोमो येतो, प्रत्येकाचं स्वप्न असतं एक तरी फोर व्हीलर तरी आपल्या घरी यावी, पण बायकोसाठी नवरा तेवढी मेहनत करतो. पण जेव्हा डबल सीट घेऊन बायकोला आपण जेव्हा घे- फिरायला घेऊन जातो ना, ती एक वेगळी मजा असते. हा प्रोमो शूट करताना काय मजा आली?
खूप भीती वाटत होती आम्हाला.
नाही, कारण काय की खरं तर अ, म्हणजे जी आम्ही प्रोमोत किंवा जी आम्ही सिरियलमध्ये दाखवतो ती स्कूटर माझ्याकडे होती. ती माझी स्वतःच्या म्हणजे पैशाने घेतलेलं पहिलं वाहन ते होतं.
क्या बात.
त्यामुळे अ, मी अ, बायकोला डबल सीट घेऊन गेलेलो आहे. अ, आम्ही पडलो सुद्धा आहोत, बायकोला पाडले. ती अजून ती ती प्रोमो बघून तेच म्हणाली की हर्षदाला तू लक्षात ठेव. जेव्हा तिला कळलं की मी स्कूटर परवा चालवणार आहे, तिने त्या प्रसंगाची मला आठवण करून दिली. त्यामुळे हा आपण ज्याला म्हणतो की नॉस्टेल्जिया होता माझ्याकरता. आणि पुन्हा दिवस आठवले, पण पुन्हा ते पडणं सुद्धा आठवलं.
पुन्हा ते दिवस आले.
त्यामुळे ते भीती पण होती की अरे बापरे, प्रॉब्लेम नको व्हायला.
पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही केलं तेव्हा दादाचं हेच होतं की एकतर आम्ही पहिला पहिल्यांदा एकत्र काम करत होतो, बरंच खूप वर्षांनी दादा स्कूटर चालवणार होता, त्यामुळे आम्ही अशी एक आम्ही अशी प्रॅक्टिस प्रॅक्टिस राऊंड वगैरे केली.
हो, ते वीस एक वर्ष, वीस पंचवीस वर्ष झाली असतील अर्जुन त्यामुळे. हो.
पण जसं ते म्हणतात ना की पोहायला आणि गाडी चालवायला एकदा आलं की आलं, तसं लीला या गाडी चालवायला आज आम्ही जेव्हा रॅली केली तेव्हा आता मला माहिती असतं की
हा.
आता बिंदास.
आपण आपण मज्जा करायची आहे गाडीवर. येस,
खरं तर ताई, अशी कौटुंबिक मालिका येते ना, एक विषय येतो ना, तेव्हा सगळ्यांना वाटतं की सहकुटुंबाने ही मालिका बघावी. त्याच्यातून बरंच काही शिकण्यासारखं असतं, घेण्यासारखं असतं. या मालिकेनिमित्त तुला तुझ्या प्रेक्षकांना काय सांगायचं, ह्यातून तुम्ही काय घेऊ शकता आणि काय शिकू शकता?
ही माझ्या मालिकेची टॅगलाईन आहे की एकमेकांच्या साथीने आणि सोबतीने बनतं लक्ष्मी निवास. तर मला खरंच वाटतं की स्वप्न प्रत्येक जण पाहत असतो, ते स्वप्न पूर्ण करायला खूप हातभार लागतात आणि ते जर आपल्याला एकमेकांना देता आले तर आयुष्य स्वर्ग आहे.
अं, या अ, ज्या मालिकेतली आमची अ, जी काही पात्र आहेत ते प्रत्येकाचं एक काही ना काहीतरी स्वप्न आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की स्वप्न बघणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने अ, स्वप्न बघायला पाहिजेत की अरे स्वप्न बघून ती म्हणजे स्वप्न खरी होतात का, प्रत्यक्षात येतात का नाही. ती स्वप्न बघणं अ, गरजेचं आहे आणि ती स्वप्न पाहिल्यावर डोळे उघडे ठेवून त्याकरता प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. नुसतं स्वप्न बघूनही काही होत नाही, पण स्वप्नांच्या पुढचं पण तुम्हाला करावं लागतं. तर मला असं वाटतं की या मालिकेतला आमचं प्रत्येक जे कॅरेक्टर आहे त्याचं काहीतरी स्वप्न आहे आणि तो प्रत्येकजण आपापल्या परीने ते स्वप्न पूर्ण करण्याकरता धडपडतोय. तर ही जो एक आपण ज्याला म्हणूया सकारात्मकता म्हणा किंवा पॉझिटिव्ह ही जी गोष्ट आहे ती कुठेतरी आम्हाला अ, या मालिकेतनं सांगायची आहे की एकत्र कुटुंब पद्धत आहे, एकत्र कुटुंब आहे, प्रत्येक अ, अनेक कॅरेक्टर्स आहेत, पण त्याचबरोबर त्यांनी त्यांचं स्वप्न जपलेलं आहे. तसं तुम्ही सुद्धा तुमची स्वप्न जपा आणि उघड्या डोळ्याने स्वप्न पूर्ण करता पूर्ण करण्याकरता प्रयत्न करा. स्वप्न नक्की पूर्ण होतील.
बरेच जण इंटरव्ह्यू साठी आहेत. एक लास्टचा छोटासा प्रश्न, प्रत्येक जण स्वप्न बघत असतं, ह्या लक्ष्मी निवासमध्ये आम्हाला देखील यायचं आणि पुन्हा एकदा तिथे येऊन इंटरव्ह्यू करायचा आहे. सो ताई, खरं तर प्रत्येक
आणि हे स्वप्न अगदी लवकर पूर्ण होणार.
येस.
<laughs>
पण जे कुटुंब हे स्वप्न असं बघतं ना, त्या कुटुंबाला तुला जाता जाता तुम्हा दोघांना काय सांगायचं?
मला वाटतं जसं दादा म्हणाला की स्वप्न पाहणं खूप गरजेचं आहे आणि डोळे उघडे ठेवून ते स्वप्न पूर्ण कशी होतील याची मेहनत घ्यायची तयारी पाहिजे. आणि मला वाटतं की हे ह्या मालिकेनंतर प्रत्येकाला वाटेल की जेव्हा कुटुंबातलं कोणीही स्वप्न बघतं तर आपण एकमेकांचे हात धरून ते स्वप्न समोरच्याचं का असेना ते पूर्ण करायला मदत करायला हवं.
अम, हेच आहे हे अ, आमचं इतकं जे काही अ, मोठं कुटुंब आहे लक्ष्मी निवास, तर नॅचरली की प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे. भांड्याला भांडं जेव्हा लागतं तेव्हा हे सगळ्या गोष्टी जरी असल्या तरीसुद्धा त्याच्याही पुढे जाऊन एकत्र राहणं, एकत्र सगळ्या गोष्टींचा अनुभव घेणं, आयुष्यातले कडू गोड अनुभव सगळे वाटून घेणं आणि त्यात किती गंमत आहे, तशा प्रकारचं आयुष्य जगण्यात किंवा तशा प्रकारे एकत्र सगळं आपण शेअर करण्यात आणि एकत्र प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्यात किती गंमत आहे हे मला असं वाटतं आमच्या अ, मालिकेमुळे कुठेतरी कळेल. आणि त्यामुळे आपण ज्याला रिलेशनशिप म्हणतो, नातेसंबंध म्हणतो, ते मजबूत व्हायला किंवा ते त्याचं महत्त्व कळायला जर लोकांना अ, आमची मालिके आमच्या मालिकेने अम, अ, भाग पाडलं म्हणा किंवा आमच्या मालिकेने उद्युक्त केलं तर मला वाटतं ते अ, आमच्याकरता खूप छान गोष्ट असेल.